आपल्या देशामध्ये महिलांचा काळ आहे सध्या आणि एका महिलेचा, बरे ते आपल्या विरोधी विचाराचे असतील पण त्या महिला आहेत आणि त्या एक कर्तव्य भागवत आहेत. तुम्ही बहुतेकांनी लोकमत पेपर बघितला असेल किंवा नसेलही कदाचित. तिथं या एका महिलेचा फोटो आहे. या महिला कोण आहेत? या एका महिलेचा फोटो आहे. या महिला कोण आहेत?
आदिवासी
फायनान्स मिनिस्टर. काय नाव?
Nirmala Sitaraman.
Sitaraman. ठीक आहे. आणि या आपल्या देशाच्या कोण आहेत?
Finance minister.
बरोबर. तुमच्या घरच्या फायनान्स मिनिस्टर कोण आहेत? <laughs> तुमच्या घरच्या फायनान्स मिनिस्टर कोण आहेत? तुम्ही आहात ना. आणि या देशाच्या फायनान्स मिनिस्टर आहेत. जरी त्या भाजपाच्या असल्या तरी देशाचा जो आर्थिक कारभार आहे तो एक महिला सांभाळते आहे. मग आता आमचा प्रश्न असा आहे की या महिलेनी ज्या देशाचं बजेट मांडलं, बजेट म्हणजे या देशामध्ये येणारा पैसा किती, वर्षभरामध्ये भारतामध्ये एकंदरीत किती पैसा गोळा होईल आणि वर्षभरामध्ये किती पैसा खर्च होईल. जसं तुमच्या घरचं बजेट असते, एवढा पगार येईल, एवढं उत्पन्न होईल, जे काही आपले उत्पन्नाचे साधन आहेत तेवढे आपलं बजेट आणि त्याचा खर्च. तर या महिलेनी या देशाचं बजेट मांडलं. आता पुरुषांनी गप्प राहावं आणि महिलांनी सांगावं की या महिलेनी या देशाचं बजेट हे किती मांडलं, भारतामध्ये एकंदरीत किती पैसा या वर्षी गोळा होणार आहे. कृपा करून महिला वर्ग याचं उत्तर देईल अशी मी त्यांना विनंती करतो. आता यामधून जर समजा या देशाचं उत्पन्न किती होणार आहे, किती खर्च होणार आहे याविषयी जर तुम्हाला माहिती नसेल तर तुमचं घर हे आर्थिक दृष्टीनं संपन्न कसं होईल? पैशाचा विषय आला तर त्या विषयाकडे लक्ष न देणं, धर्म, राजकारण, समाजकारण, एखाद्या व्यक्तीचं मोठंपण याच्याकडे आपण लक्ष द्यायचं.
सिनेमा, नाटकं, मारापिट्या याच्याकडे लक्ष द्यायचं, पण ज्या बजेटच्या माध्यमातून तुम्ही आणि तुमचं कुटुंब याचा विकास होणार आहे त्याकडे लक्ष दुर्लक्ष करणं याला काय म्हणावं? महिलांनी कसं नेतृत्व करतील? या देशाचं नेतृत्व आंबेडकरी महिला कशा करतील? भारताचा जो अर्थसंकल्प फेब्रुवारीच्या सुरुवातीला मांडण्यात आला तो 47 लक्ष कोटींचा आहे. फक्त 47 लक्ष कोटींचा हे बजेट आहे. म्हणजे साधारणपणे आपल्या देशाला जे एकंदरीत उत्पन्न होणार आहे ते 47 लक्ष कोटी रुपयांचं आहे. म्हणजे अर्थात खर्चही तेवढाच होईल. आता मूळ मुद्दा जर बजेटवर आपण बोलायला गेलो तर आपल्याला खूप काही बोलता येईल, पण हा मुद्दा असा आहे की या देशाचं उत्पन्न 47 लक्ष कोटी रुपयांचं आहे, पण त्याच्यामधून अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त भटके आणि ओबीसी यांना काय मिळणार आहे, यांना काय मिळेल, या मुद्द्यावर जर तुम्ही विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की या बजेटमध्ये आमच्या समाजाला काहीही मिळणार नाही. म्हणजे तुमच्या मुलांचं शिक्षण, तुमचं आरोग्य, तुमच्या नोकऱ्या, तुमच्या शेतकऱ्यांना शेती पिकवण्याकरता मदत, तुमच्या तरुण मुलांना नवीन उद्योग काढण्याकरता मदत, हे काहीही मिळणार नाही. हे एक इंद्रधनुष्य म्हणजे स्वप्नाळू बजेट आहे. अशा प्रकारे या बजेटवर टीका झाली. या बजेटवर अशी का टीका झाली? याच्याकरता कारण की सरकार म्हणते आम्ही नवीन रोजगार निर्माण करणार नाही. नवीन रोजगार निर्माण होतील, पण ते कसे होतील? या बजेटमध्ये सरकार म्हणते आम्ही लोकांना कर्ज देऊ, जे लहान मोठे उद्योग आहेत त्यांना आम्ही कर्ज देऊ, जे आपले रेवडीवाले, ठेलेवाले किंवा छोटे दुकानदार दिसतात त्यांना आम्ही कर्ज देऊ आणि त्यांनी रोजगार निर्मिती करावी, त्यांनी रोजगार निर्मिती करावी. आपल्या देशात सगळ्यात जास्त रोजगार जर कोणी देत असेल तर रेल्वे देते.
रेल्वेमध्ये रोजगार निर्माण होतो, कारण की रेल्वेचं जाळं हे आपलं जगातलं सगळ्यात मोठं जाळं आहे. आता भारत सरकारची भूमिका ही आहे की आम्ही रेल्वेमध्ये नोकऱ्या देणार नाही. आम्ही जे रेल्वेचे जे डबे आहेत ते रेल्वे चालवण्यापासून तर त्याचं मेंटेनन्स करण्यापर्यंत आम्ही ठेकेदारांना ठेके देऊ. तुम्ही बघा, आता रेल्वेत जर तुम्ही प्रवास केला असेल, सफाई मजदूर ठेकेदारीवर आहेत, सगळं ठेकेदारीवर आहे. म्हणजे नवीन रोजगार निर्माण होणार नाही, तर नवीन ठेकेदारी आम्ही निर्माण करू आणि ठेकेदारांच्या माध्यमातून मजुरांचं कसं शोषण होते हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. यांनी शिक्षणाकरता आम्ही शाळा महाविद्यालयाच्या माध्यमातून तुमच्या मुलांना आम्ही मोफत शिक्षण देऊ असं सरकार म्हणत नाही. सरकार म्हणते आम्ही खाजगी महाविद्यालयांना अनुमती देऊ, ते कॉलेज काढतील आणि त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे पैसा असेल तो शिकायला जाईल. या बजेटमध्ये जरी Sitaraman मॅडमनी जरी बजेट मांडलं असेल तरी याच्या मागं भाजपाचा उद्देश या देशात भांडवलशाही निर्माण करणं आहे, अदानी अंबानी यांना पुढे नेणं आहे. त्यामुळं या बजेटविषयी मी आज सांगतो की आज आपल्याला वेळ कमी आहे, तरी सुद्धा या बजेटमध्ये आपल्याकरता काही नाही. त्यामुळं आपलं जे आंदोलन आहे ते बजेटसाठी कायदा, बजेटमध्ये वाटा आणि वाट्यासाठी कायदा हे आंदोलन आता समता सैनिक दलाला फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात राबवायचं आहे. फेब्रुवारीमध्ये केंद्रीय बजेट आलं, केंद्राचं बजेट आलं, आता मार्चमध्ये राज्याचं बजेट आहे. राज्याचं बजेट हे आपल्याला प्रत्यक्ष आपल्याला प्रभावित करते. केंद्राच्या बजेटमध्ये अपेक्षा अशी होती की तुमचं जे गॅस सिलेंडर आहे ते स्वस्त व्हावं, झालं काय? केंद्राच्या बजेटमधून ही अपेक्षा असते की पेट्रोलचे आणि डिझेलचे दर कमी व्हावे, झाले काय? पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी झाले नाही तर अन्नधान्याची आणि सामानाची वाहतूक ही स्वस्त होत नाही. गहू असो, तांदूळ असो, कुठली का वस्तू असे ना, याची वाहतूक कशाने होते? ट्रकमुळे होते. आणि ट्रकचं जर डिझेल महाग झालं तर वस्तू महाग होते. या केंद्रीय बजेटमधून आपल्याला अपेक्षा असते की यांनी पेट्रोल, डिझेल, वीज हे कमी करावे. अरे तुम्ही तर आता बिलकुल सडकेवर जाऊन नारे लावायला पाहिजे होते, ये बजेट नहीं चाहिए हमको.
ये बजेट हमको नहीं होना. आम्हाला काय फायदा झाला या बजेटमधून? समता सैनिक दलाच्या महिलांनी Nirmala मॅडमला जाहीर आवाहन करायला पाहिजे की तुम्ही आमच्या जीवनात काय बदल केला? तुम्ही फायनान्स मिनिस्टर झालात, या संपूर्ण देशाचे पैसे आम्ही तुमच्या स्वाधीन केले आणि मग तुम्ही आम्हा महिलांकरता काय केलं?